बकरी ईदच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर गोवंश तस्करी होत असल्याने तस्करांना जेरबंद करा असे आदेश पालकमंत्री व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पोलिसांना दिल्याने जुनी कामठी भागात पोलिसांनी केलेल्या धडाकेबाज कारवाईत दोनशे अडतीस गोवंशीय प्राण्यांची सुटका करण्यात आली. विशेष म्हणजे सुमारे चोवीस लाखांच्या मुद्देमालासह तस्करांची टोळी जेरबंद करण्यात आली आहे. जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा या कारवाईनंतर सतर्क झाली असून गोवंश तस्करांच्या मुसक्या आवळणे सुरू केले आहे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर गोवंश हत्या होऊ नये यासाठी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पोलिसांना कडक कारवाईचे आदेश दिले होते. त्यामुळे पोलीस अलर्ट मोडवर होते. काल रात्री माहितीच्या आधारे पोलिसांनी जुनी कामठी परिसरातील गांधीनगर परिसरातील एका गोडाऊनमध्ये छापा टाकला. यावेळी दोनशे अडतीस गोवंश त्या ठिकाणी मरणासन्न अवस्थेत आढळून आले. पोलिसांनी या सर्व गोवंशाची सुटका केली. या प्राण्यांची एकूण किंमत सुमारे तेवीस लाख ऐंशी हजार रुपये आहे. या प्रकरणी पोलिसांनी गोडाऊन मालक आणि घरमालक नब्बू वजीर कुरेशी, साजिद कुतुब कुरेशी, जुबैर अल्ताफ कुरेशी, फय्याज सत्तार कुरेशी, आसिफ कुरेशी आणि त्यांना मदत करणाऱ्या इतर व्यक्तींवर गोवंशीय प्राण्यांची अवैध कत्तली करण्याच्या आरोपाखाली आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवून ताब्यात घेतले आहे.
करून कामठी या शहरावर आपला फोकस होता आणि तिथून नेहमी तक्रारी येत असतात गोवंश अ, तस्करीच्या आणि हत्येच्या. तर आपण काल अ, दुपारपासून तर रात्री जवळपास अ, तीन वाजेपर्यंत एक कोम्बिंग ऑपरेशन तिथे राबवलेलं आहे. त्यामध्ये आपण जवळपास चारशे जे गोवंश जनावर आहेत ते चेक केलेले आहेत. अ, त्याच्यामध्ये जे दुधाळ होते किंवा ज्यांचे मालक होते, ज्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट्स होते ते सोडून इतर जवळपास अडीचशे जे असे अ, जनावर जे अमानुषपणे अ, डांबून ठेवण्यात आलेले होते, अशा आम्ही जवळपास तेरा जागा आयडेंटिफाय केल्या आणि तिथून त्यांना रेस्क्यू करण्यात आलेलं आहे आणि त्यांना गोशाळेमध्ये तिथून ट्रान्सफर करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण गुन्हा देखील दाखल केलेला आहे. जवळपास हा फक्त जनावरांचाच अ, जवळपास चोवीस लाखाचा जो मुद्देमाल आहे अ, गोवंशाचा, तो आपण सेफली रेस्क्यू केलेला आहे कालच्या कारवाईत.
सर, ही कारवाई अशीच सुरू राहणार आहे का? कारण अ, ईदच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात गोवंश अ, कापल्याची माहिती वारंवार पुढे येते.
अगदी बरोबर आहे. अ, आम्ही याच्या आधीही स्पष्ट केलेलं आहे सीपी सरांच्या मार्गदर्शनात की ज्या गोष्टी अवैध आहेत, इलिगल आहेत, त्या कुठल्याही प्रकारे खपवून घेतल्या जाणार नाही आणि ही कारवाई अशीच कंटिन्यू राहणार आहे. जे कोणी अशा अवैध कारवायांमध्ये, स्पेशली आता बकरीच्या अनुषंगाने जर अ, गोवंश हत्या अ, अशा अवैध कारवाईमध्ये जर कुणी अ, लिप- अ, सहभागी असेल तर नक्कीच आम्ही ठिकठिकाणी ऑलरेडी नाकाबंदी देखील लावलेली आहे आणि आज रात्री देखील आम्ही विविध ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन घेणार आहोत, जिथे आम्हाला संशय आहे की अ, न- अमानुषपणे अ, गोवंश डांबून ठेवण्यात आलेला आहे.
सर.